नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो जर तुम्ही तो शेवटपर्यंत ऐकलात आणि समजून घेतलात तर. आज आपण बोलणार आहोत एका अशा शक्तीबद्दल ज्यामुळे गरीब माणूस श्रीमंत होतो, ऑर्डिनरी माणूस बिलियनेअर Mindset बनवतो. त्या शक्तीचं नाव आहे Discipline. Motivation तुम्हाला 2 दिवस चालतं, इन्स्पिरेशन तुम्हाला एक आठवडा पुश देतो, पण Discipline तो तुम्हाला आयुष्यभर पुढे नेतो. आज तुमचं आयुष्य जिथे आहे ते तुमच्या टॅलेंटमुळे नाही, ते तुमच्या लकमुळे नाही, ते आहे फक्त आणि फक्त तुमच्या रोजच्या सवयींमुळे. बिलियनेअर लोक वेगळे नसतात, त्यांच्याकडे एक्स्ट्रा 24 तास नसतात, त्यांचं डोकं तुमच्यापेक्षा वेगळं नसतं. फरक फक्त एकच असतो, ते जे ठरवतात ते रोज करतात. मन नाही म्हणालं तरी ते उठतात, मूड नाही असलं तरी ते काम करतात, कोणी पाहत नसलं तरी ते मेहनत करतात. कारण त्यांना एक गोष्ट कळलेली असते, Discipline म्हणजे स्वतःवर कंट्रोल. आज बहुतेक लोक का फेल होतात माहितीये का? कारण सकाळी उठायचं ठरवतात पण झोप जिंकते. स्टडी करायचं ठरवतात पण मोबाईल जिंकतो. ट्रेड प्लॅन बनवतात पण इमोशन जिंकतो. जिम जॉईन करतात पण कम्फर्ट जिंकतो. आणि मग ते नशिबाला दोष देतात. सत्य काय आहे माहितीये का? तुम्हाला आयुष्य बदलायचं नसेल तर Discipline लागतोच. बिलियनेअर Mindset म्हणजे फॅन्सी कोट्स नाहीत, महागडे कपडे नाहीत, शो ऑफ नाही. बिलियनेअर Mindset म्हणजे रोज स्वतःला अनकम्फर्टेबल करणं. जेव्हा तुम्हाला नेटफ्लिक्स बघायचं वाटतं तेव्हा स्टडी करणं, Discipline. जेव्हा ट्रेड घ्यायची खूप इच्छा होते तेव्हा सेटअप येईपर्यंत थांबणं, Discipline. जेव्हा सगळे झोपलेले असतात तेव्हा स्वतःच्या फ्युचरसाठी काम करणं, Discipline. आणि लक्षात ठेवा, Discipline म्हणजे पनिशमेंट नाही, Discipline म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. जो माणूस स्वतःचा शब्द पाळतो तोच माणूस जग जिंकतो. आज मी तुम्हाला एक चॅलेंज देतो. आजपासून 30 दिवस फक्त एक छोटा Discipline पाळा. रोज ठरलेल्या वेळी उठा, रोज एक तास सेल्फ इम्प्रूव्हमेंट करा, रोज मोबाईल युसेज कंट्रोल करा, रोज स्वतःला एकदा तरी अनकम्फर्टेबल करा. 30 दिवसांनंतर तुमचाच कॉन्फिडन्स तुम्हाला घाबरवेल. हा चॅनल the billionaire mindset तुम्हाला ओव्हरनाईट श्रीमंत बनवणार नाही, पण जर तुम्ही Discipline ॲक्सेप्ट केला तर हा चॅनल तुम्हाला वीक Mindset वरून विनर Mindset कडे नक्की नेईल. हा DAY 1 आहे. आज डिसिजन घ्या, मी Motivation वर नाही, मी Discipline वर जगणार. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कारण हा फक्त सुरुवात आहे. The Billionaire Mindset Day 1 complete. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका कठोर पण सत्य Mindset सोबत.